लग्न असल्यामुळे त्यांच्या घरात सगळेच आनंदी होते. त्यांची हळद होती. सगळे हळद एन्जॉय करत नाचत असतात आणि लवकरच झोपून जातात. कारण खूप नाचल्यामुळे सगळे दमले होते. इकडे तिला अजिबात झोप येत नव्हती. खरं तर खूप लहान होती ती. नुकतीच 18 वर्षाची कंप्लीट होऊन तिला एक आठवडा झाला होता. दिसायला खूप सुंदर, अगदी परीसारखी. काळेशार डोळे, अंगकाठी बारीक, केस कमरेपर्यंत लांब, खूप सिल्की. ओठांच्या वर नाजूकशी तीळ, रंगाने गोरी असल्याने ते तीळ अजूनच तिचं सौंदर्य वाढवत होती. निरागस अशी आपली ईशा. ती विचार करत शांत बसली होती. तिला वाईट या गोष्टीचं वाटत होतं की तिचं लग्न खूप लवकर करत होते. या वयामध्ये खरं तर मुली एन्जॉय करत असतात, पण तिची लग्नगाठ बांधली जाणार होती. खरं तर तिचं घराचं वातावरण खूप कडक होतं. तिच्या बाबांचा स्वभाव खूप कडक आहे. त्यांच्यासमोर कुणाचं काहीच चालत नव्हतं. शक्यतो कुणी बोलायची हिंमत पण करत नव्हते. ईशाला शिकायची खूप इच्छा होती, पण हे सगळं तिच्या मनात होतं. ते कधीच जिभेवर येणार नव्हतं. तिच्या वडिलांचा मुलींबद्दल एक निर्णय होता. तो म्हणजे मुलींनी फक्त चूल आणि मूल एवढंच करावं, दुसऱ्या गोष्टीत जास्त लक्ष घालू नये. अशा विचारांचे तिचे बाबा वामन. तिला विचारात बघून तिची आई प्रतिभा तिच्याजवळ येते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, इशू कसला विचार करतेय? ईशा स्वतःला सावरत, काही नाही आई. इशू तू खुश तर आहे ना? म्हणजे तुला जावई बापू आवडले ना? ईशा नॉर्मल होत, हो आई, मला आवडले. इशू तुला बरं बाबांचा स्वभाव माहिती आहे. त्यांच्यासमोर बोलायची कुणाचीच हिंमत नाही. पण इशू तू नाराज होऊ नको. तुला पुढे शिकायचे आहे त्याबद्दल तुझ्या सासरच्या लोकांनी सांगितले आहे. आणि ते पण तुझ्या पुढील शिक्षणासाठी तयार झाले आहे. तोच तिची मोठी बहीण विद्या तिथे येते. इशू त्या बाबतीत तू खूप लकी आहे. निदान तुला कॉलेज तरी कंप्लीट करायला मिळेल. पण या सगळ्यात चांगलं म्हणजे आमचे जावई बापू तर खूप हँडसम आहे. आई विद्याकडे पाहत, आता इशूला जे काही समजवायचंय ते तूच समजव. आता लग्न होऊन सासरी जाणार, तिकडच्या लोकांचे स्वभाव हळूहळू समजून घ्यायला पाहिजे तिने. कोणी काही बोललं तर ऐकून घ्यायचं, आपल्या तोंडाचा पट्टा बंद ठेवायचा. बोलल्याने जास्त वाद होतात, त्यामुळे एकाने माघार घेतली पाहिजे. आई आणि ताई तिला समजावत असतात. तोच बाबांचा आवाज येतो, काय बडबड सुरू आहे तिकडे, झोपा लवकर. तो कडक आवाज ऐकून त्या तिघंही झोपायची तयारी करतात. इकडे पार्टी सुरू होती. वेटर ड्रिंकचे ग्लास घेऊन आला. एक एक करून सगळ्यांनी घेतले आणि चिअर्स करत ओरडले. त्यातील एक मित्र म्हणाला, खरं तर उद्या आपल्या बेस्ट फ्रेंडचे लग्न आहे आणि ही पार्टी त्याच्या लग्नाची आहे. तर हा आपला मित्र अनिरुद्ध देशमुख, एक सक्सेसफुल बिझनेसमन, दिसायला हँडसम, डॅशिंग पर्सनॅलिटी, मुलींचा चॉकलेट बॉय. त्याला चिडवत होते आणि पार्टी एन्जॉय करत होते. सोनल अनिरुद्धजवळ जाऊन, आणि तुझं लग्न झाल्यानंतर तू या सोनलला लक्षात ठेवशील ना, की बायको आली की विसरून जाशील? अनिरुद्धने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले आणि तिच्या गालावर किस करत म्हटला, तुला विसरून कसं चालेल? माझं लग्न झालं तरी कायम तू माझ्याजवळ राहशील. आणि तिला हग करतो.
तसे बाकीचे मित्र ओरडतात. अनिरुद्धला असल्या सवयी होत्या पण तो कामाच्या बाबतीत खूप कडक होता. त्याला सगळं काही वेळेवर लागत होतं. पार्टी संपल्यानंतर तो घरी येतो. त्याला जरा जास्तच झाली होती. त्याची आई त्याची वाट पाहत जागी होती. तोच अनिरुद्ध येताना दिसला. प्यायल्यामुळे डुलत डुलत चालत होता. तो आईकडे दुर्लक्ष करून त्याच्या रूममध्ये जात होता. तोच आईंनी आवाज दिला तसा तो जागच्या जागीच थांबला. मी तुला हे विचारणार नाही की तू कुठे होता आणि काय करत होता, पण एवढं मात्र आठवण करून देईल की उद्या सकाळी तुझं लग्न आहे आणि तू असा वागतोय. तो आईकडे रागाने पाहत म्हणतो. अगं मी तर लग्न करणार आहे ना, मी लग्नाला नकार थोडी ना दिलाय आणि असंही नाहीये की मी माझ्या पसंतीच्या मुलीशी लग्न करणार आहे. माझ्यासाठी तर तुम्ही मुलगी शोधली आहे आणि उद्या सकाळी तिच्यासोबत लग्न करणार आहे. अनिरुद्ध, तुला हे लग्न करायचं नसेल तर तू आता पण तुझा निर्णय मला सांगू शकतो, पण तूच म्हटला होता ना मला ती मुलगी आवडली आणि मी तिच्यासोबत लग्न करायला तयार आहे, म्हणून मी ही पुढची बोलणी केली. आई चिडतेस कशाला, मी स्वतः ईशाला पसंत केलं आहे आणि मी उद्या तिच्यासोबत लग्न करणार आहे, हे तर फायनल आहे. आणि तुला वाटत असेल माझी गर्लफ्रेंड आहे तर ती आहेच, पण ईशा माझी होणारी बायको आहे आणि बायकोची सर गर्लफ्रेंड कधीच भरून काढत नाही. तो हसत त्याच्या आईला सांगत होता. अनिरुद्ध, तू फक्त तुझा विचार करतोय, पण एकदा त्या निरागस मुलीचा पण विचार कर. तिला हे सगळं समजेल तेव्हा तिला किती त्रास होईल. हे बघ आई, तो तिचा प्रश्न आहे आणि आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. मी जाऊन झोपतो, तू पण झोप, नाहीतर लग्नाला जायला उशीर होईल. आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता वंदनाबाईचा पण नाईलाज होता, त्या पण त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. बाबांना घाबरून ईशाच्या घरी सगळे लवकरच उठले होते. ईशा पण तिचा आवरत होती. तोच तिची आई येते आणि ईशाकडे भान हरपून पाहत असते, कारण ईशा नऊवारी पातळामध्ये खूप सुंदर दिसत होती. आपल्या मुलीला नवरी होताना बघून तिच्या आईला भरून आलं. खरं तर सगळ्यांच्याच आई ईशाच्या आईसारख्या असतात. त्यांच्या मुलीला नवरी होताना पाहणं हे प्रत्येक आईचं स्वप्न असतं. तेच स्वप्न आज ईशाच्या आईचं कंप्लीट झालं होतं. तिची आई तिच्या कानामागे काजळ लावत, माझी ईशा खूप गोड दिसते, कोणाची नजर नको लागायला. आईचं बोलणं ऐकून ईशाने आईला घट्ट मिठी मारली. बाळा, तुला लागणारा सामान पॅक केला आहेस ना तू? कारण तिकडे गेल्यावर तुझ्यासाठी सगळं काही नवीन असेल. तू असं कुणाला मागू शकत नाही, म्हणून सगळं सामान व्यवस्थित बॅगमध्ये ठेव. आई, मी सगळं काही ठेवलं आहे. त्या बोलत होत्या तोच तिथे ईशाचा दादा येतो. अगं तुम्ही इथे बोलत काय बसला आहात, चला लवकर, नंतर बाबा यायचे ओरडत. इशू, सगळं सामान घेतलंस ना की काही राहिलं आहे? दादा, सगळं घेतलं आहे. बरं चल मग. आणि ते हॉलला जायला निघाले. काही वेळाने ते हॉलला पोहोचतात. ईशा तर भान हरपून हॉल पाहत होती. तिची बहीण तिच्याकडे पाहत, इशू काय बघतेय? ताई, मी कधी विचार पण केला नव्हता की माझं लग्न एवढ्या मोठ्या हॉलला होईल म्हणून. इशू, हॉल खरंच खूप सुंदर आहे, पण आता तू जास्त विचार करू नको, चल आत जाऊया. आणि त्या आत जातात. इकडे वंदनाबाई पण सगळं चेक करत होत्या. हॉलला जायचं आहे तर काही सामानाची कमी नको पडायला म्हणून त्या चेक करत होत्या.
हा अनिरुद्ध उठला की नाही का विसरला आज त्याचं लग्न आहे? तोच त्यांना समोरून अनिरुद्ध येताना दिसतो. त्याला खूप भूक लागली होती. त्याने जॉनला आवाज दिला, जॉन माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये. त्याचं बोलणं ऐकून घरातील सगळे त्याच्याकडे बघू लागले, पण त्याच्याशी बोलायची हिंमत होत नव्हती आणि आज लग्न होतं, घरात कुठलेही वाद नको होते म्हणून सगळे शांत होते. त्याने नाश्ता केला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. काही वेळाने त्याचा आवरून तो हॉलमध्ये आला. लाईट गोल्डन कलरच्या शेरवानीमध्ये खूप हँडसम दिसत होता तो. तोच त्याची लहान बहीण त्याच्याजवळ आली आणि त्याला घट्ट मिठी मारत, ब्रो तू खूप हँडसम आणि डॅशिंग दिसतोय. Thank you dear. आणि तुझा दादा आहेच तसा, लुकिंग सो हँडसम, तिच्या गालाला हात लावत म्हणाला. तोच आईचा आवाज येतो. आवरून झालं असेल तर निघूया का? तिकडची मंडळी पोहोचली पण असेल हॉलवर. मनोज बाहेर कार घेऊन रेडी होता. एक एक करून कारमध्ये बसतात आणि बारात निघते हॉलला जायला. काही वेळाने ते हॉलला पोचतात. जसे आत येतात तर मुलीकडचे त्यांचं स्वागत करण्यासाठी उभे असतात. खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांचं स्वागत करतात. लग्नाच्या मुहूर्ताची वेळ येत असते तसे ते दोघे स्टेजजवळ येतात, पण त्यांच्यामध्ये अंतरपाट असल्यामुळे दिसत नव्हते. अनिरुद्धला तर असं झालं होतं कधी हे लग्नाचे विधी पूर्ण होतील, कारण तो पूर्णपणे कंटाळला होता. गुरुजीची मंगलाष्टके म्हणत होते. जसजसे गुरुजी बोलत होते तशी ईशा गोंधळत होती, कारण खरं तर तिला लग्न करायचं नव्हतं, कारण तिचं वय होतंच किती, तिच्या वयाच्या मुली एन्जॉय करत होत्या आणि आज ती लग्नबंधनात बांधली जात होती. आणि गुरुजी शेवटी बोलले, शुभमंगल सावधान. तसं त्यांच्यामधील अंतरपाट दूर झाला आणि त्यांच्या अंगावर अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या पडू लागल्या. अनिरुद्ध तर तिलाच पाहत होता, कारण ती आज खूप सुंदर दिसत होती आणि तिच्या सुंदरतेला बघूनच अनिरुद्ध तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला होता. खरं त्याच्यापेक्षा 10 वर्षांनी ती लहान होती. आधी त्याने तिला हार घातला, नंतर तिने त्याला हार घातला. ईशा पण त्याला पाहत होती, कारण तो पण खूप हँडसम दिसत होता. तिला मनातून वाटत होतं, ईशा तुला शोभेल असाच तुझा नवरा आहे. अनिरुद्ध तर तिच्याकडे पाहतो आणि त्याची नजरानजर होते तशी ईशा लाजून खाली पाहते. दोघं पूर्ण मनाने सगळे विधी पूर्ण करत होते. अनिरुद्धने तिच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं. नंतर त्याच्या नावाचं सिंदूर पण भांगेत भरलं. नंतर 7 फेऱ्यांसाठी ते उभे राहिले. अनिरुद्धने डायरेक्ट तिचा हात पकडला. ईशा तर घाबरून जाते, कारण हे तिच्यासाठी नवीन होतं. कारण तिच्या घरचं वातावरण खूप कडक असल्यामुळे ती लहानपणापासून मुलींच्या स्कूलमध्ये शिकली होती. तिथे एक पण मुलगा नव्हता आणि बाबांच्या धाकाने कोणत्या मुलाकडे पाहायची पण हिंमत नव्हती, पण हात लावायचा तर दूरच होता. आज अनिरुद्ध हा पहिला व्यक्ती होता त्याने ईशाचा हात पकडला होता. दोघं पूर्ण मनाने फेरे घेत होते. तिच्या नातेवाईकांनी तर ईशाकडे बघून म्हणत होते, नशीब काढलं मुलीने, तिला एवढा हँडसम आणि एवढी चांगली लोकं मिळाली. पण ईशाला खूप वेगळं वाटत होतं. ती विचार करत होती, कसं होईल ईशा तुझं? अनिरुद्ध कसाही असला तरी तो ईशासाठी सगळं पूर्ण मनाने करत होता, कारण ईशाला त्याने स्वतः पसंत केली होती. स्वतःच्या मर्जीनं तो तिच्यासोबत लग्न करत होता.
कारण त्याला ईशा खूप आवडली होती. ती होतीच तशी बार्बीसारखी नाजूक. तसा हा अनिरुद्ध लग्नाच्या आधी बऱ्याच मुलींसोबत फिरणारा. त्याला मुली म्हणजे खेळणं वाटायचं. जोपर्यंत त्यांच्यासोबत खेळायचं तोपर्यंत खेळायचं आणि नंतर सोडून द्यायचं. पण ईशा त्याच्या विरुद्ध स्वभावाची आहे. ती खूप हळवी आहे. जास्त करून घरात राहिलेली. त्यामुळे तिला बाहेरच्या जगाचं काहीच माहिती नव्हतं. अनिरुद्ध समजून घेईल का ईशाला, तिच्या निरागस मनाला? फेरे पूर्ण झाले आणि ईशा अनिरुद्धची झाली. ईशा अनिरुद्ध देशमुख. सगळ्या नातेवाईकांसोबत फोटो काढतात. नंतर जेवण करतात. आता वेळ होती ती बिदाईची. ईशाला खूप भरून आलं होतं. तिच्या आईला मिठी मारून रडत होती. तिची आई तिला समजावत होती आणि ती जड पावलांनी अनिरुद्धसोबत निघाली. काही वेळाने ते अनिरुद्धच्या घरी पोहोचतात. दोघे सोबतच गृहप्रवेश करतात. घरी आल्या आल्या अनिरुद्ध रूममध्ये जातो आणि कपडे चेंज करून फ्रेश होतो. खाली येताच जॉनला आवाज देऊन सांगतो, माझ्यासाठी मस्त आल्याचा चहा ठेव. तोच त्याला मनोज त्याच्या रूममध्ये जाताना दिसतो. अनिरुद्ध त्याला आवाज देतो, मनोज तू फ्रेश हो आणि खाली ये, आपल्याला क्लायंटला भेटायला जायचं आहे. मनोज काही बोलेल तोच अनिरुद्ध म्हणतो, हे बघ मला माहिती आहे तुझ्या मनात काय सुरू आहे ते. त्याचं बोलणं त्याची आई ऐकते. त्या अनिरुद्धजवळ येत, अरे काय हे, आताच लग्न झालं ना तुझं आणि तुला बाहेर जायचं आहे का? हे बघ असं बाहेर जाता येत नाही. हे बघ आई, या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही आहे आणि तू कितीही सांगितलं तरी मी तुझं काहीही ऐकणार नाही आहे, हे तुला पण चांगलंच माहिती आहे. अरे पण लग्न झालं म्हणजे सगळं झालं असं नाही ना. लग्नानंतरचे काही विधी असतात, ते नको का पूर्ण करायला? अनिरुद्ध त्यांच्याकडे दुर्लक्ष करून, मनोज तू अजून इथेच, जा जाऊन आवर तुझं, 10 मिनिटांमध्ये खाली ये. एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. यांचं बोलणं मगासपासून ईशा ऐकत होती. वंदनाबाईचं लक्ष तिच्याकडे जातं. त्या तिच्याजवळ जातात आणि तिला समजावतात, अगं त्याला एका क्लायंटला भेटायला जायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे त्याचं, म्हणून जावं लागणार आहे त्याला. आणि असंही तो कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा करत नाही. जे काम हातात घेतलं ते काम कंप्लीट करायचं हा त्याचा नियमच आहे. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी समजावेल अनिरुद्धला. अगं करुणा, ईशाला रूममध्ये घेऊन जा आणि तिला काय हवं नको ते बघ. ईशा आज पूर्ण दिवसात खूप दगदग झाली असेल. तू फ्रेश हो आणि आराम कर. मी तुझ्यासाठी चहा पाठवते. ईशा करुणासोबत जाते. दोघे आत येतात. करुणा ईशाकडे पाहत, ईशा तुला एक सांगू? हां बोला ना ताई. ते म्हणजे अनिरुद्धचा स्वभाव असाच आहे. तो कुणाचं ऐकत नाही. त्याला जे वाटतं तो तेच करतो. या गोष्टीची सवय तुला हळूहळू होईलच आणि आता काही वेळापूर्वी तर तू पाहिलंच असेल त्याचं वागणं. बरं तू फ्रेश हो, मी पण फ्रेश होते. आणि करुणा निघून गेली. ईशा फ्रेश होते आणि बेडवर बसलेली असते. काय करायचं तिला काहीच कळत नव्हतं. कारण ते घर, तिथली माणसं तिच्यासाठी नवीन होती. तिच्या मनात विचार येऊन जातो, ईशा कसं होणार आहे तुझं, तुला जमेल का सगळं? आणि घरी आल्यावर पण हे माझ्याशी काहीच बोलले नाही.
यांनी का केलं असेल माझ्याशी लग्न? ती तिच्याच विचारात गुंग होती. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. तशी ती भानावर येते. समोर एक मुलगी उभी असते. मॅडम, हे चहा आणि खायला आणलं आहे, खाऊन घ्या आणि काही लागलं तर मला सांगा. अनिरुद्ध सर पण मला सांगतात. ती बोलत असते तोच अनिरुद्धचा आवाज येतो. रेखा, तुला जेवढं काम असतं तेवढंच करत जा, जास्त बडबड करायची गरज नाही. रेखा घाबरून, सर ते मी मला मॅडम विचारत होत्या म्हणून मी त्यांना सांगत होती. तोच ईशा निरागसपणे, अहो मी काहीच विचारले नाही यांना. अनिरुद्ध रेखाकडे रागाने पाहतो. त्याची नजर बघून ती खाली मान घालून निघून जाते. ती गेल्यावर आता रूममध्ये हे दोघंच होते. त्याने दरवाजा बंद केला. ईशा आता खूप घाबरते. तो हळूहळू ईशाजवळ जात होता. आता तो तिच्या खूप जवळ होता. ईशा तर घाबरून खाली पाहत होती. तिला तसं बघून त्याला हसू आलं आणि तिच्या गालावरून हात फिरवत ब्युटीफुल म्हणतो. तशी ती त्याच्याकडे पाहते आणि पुन्हा तिची नजर खाली करते. तो बाजूला होतो आणि सोफ्यावर जाऊन बसतो. तो तिच्याकडे पाहत, बरं तो ट्रे घेऊन ये इथे. ती घाबरतच ट्रे त्याच्याजवळ घेऊन जाते. तो चहाचा कप उचलतो आणि चहा पीत तिच्याकडे पाहत असतो. ती अजून पण त्याला घाबरत होती. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं, तरी ती सुंदर दिसत होती. अनिरुद्ध कप ट्रेमध्ये ठेवतो आणि तिला जवळ बोलावतो. आता ती पूर्णपणे गोंधळून जाते, घाबरत असते. तोच तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. ती एवढी घाबरली होती की तिच्या तोंडून शब्द पण फुटत नव्हते आणि तो तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. ईशा तर पूर्णपणे घाबरली होती. त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या नाजूक ओठांवर बोट फिरवू लागला. तिचे ओठ थरथर कापत होते. अनिरुद्धचं सगळं लक्ष तिच्या नाजूक ओठांकडे आणि तो पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करत होता. ईशाला श्वास घ्यायला त्रास होत होता. पण ती हलूही शकत नव्हती, कारण अनिरुद्धने तिला घट्ट पकडले होते. त्याचं अजून पण मन भरलं नव्हतं. शेवटी त्याला श्वास घ्यायला त्रास झाला तेव्हा त्याने तिला बाजूला केलं. ईशा तर खूप घाबरली होती. खूप मोठ्या मोठ्याने श्वास घेत होती. तिचे डोळे काठोकाठ भरून आले होते. तो तिच्याकडे पाहत, आता रडायला काय झालं? हे बघ ईशा, आपलं लग्न झालं आहे. तू लग्नाची बायको आहेस माझ्या. या असल्या गोष्टी नवरा बायकोमध्ये होतच असतात. त्यात एवढं घाबरण्यासारखं काहीच नाहीये. अहो पण आपलं लग्न होऊन 7-8 तास झाले आहेत आणि अजून पूजा बाकी आहे आणि त्याआधीच तुम्ही असं. ईशा, असं म्हणजे कसं? आणि मी या गोष्टीसाठी नाही थांबू शकत. मला जे पाहिजे होतं ते मी केलं. तुला असं वाटत असेल की पूजा झाल्यानंतर हे सगळं करायचं तर ते माझ्याकडून नाही होणार. तो पुन्हा तिला जवळ ओढून तिच्या गालावर किस करतो. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते. ईशा घाबरून, अहो प्लीज नको ना. तसा अनिरुद्ध थांबतो. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बरं माझी स्वीटी नाही म्हणते आहे तर मी तिला जास्त त्रास नाही देणार. आणि त्याने तिला त्याच्यापासून लांब केलं. तू नको म्हणते तर मी सोडतो आता. माझ्या लाडाच्या बायकोचं ऐकायला पाहिजे ना. तो तिचा हात हातात घेऊन, स्वीटी पण आज तुझं इथे पहिला दिवस आहे म्हणून सोडतो तुला.
आज तू मला थांबवले म्हणून मी थांबलो, पण यापुढे मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही आणि यापुढे तू मला कधीही थांबवायचं नाही, समजलं? एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. तो गेल्यानंतर तिला खूप भरून आले. ती हुदके देत रडायला लागली, कारण तिला कडून चुकलं होतं तिच्या नवऱ्याला ती सुंदर आहे म्हणून आवडली आहे आणि त्याला फक्त तिच्या शरीराचा उपभोग घ्यायचा आहे म्हणून त्याने तिच्याशी लग्न केलं आहे. ईशा खूप रडत होती. आज तिथे तिला समजून घेणारं कुणीच नव्हतं. खूप एकटी पडली होती ती. तोच टकटक आवाज येतो. ईशा स्वतःला सावरत उठते. तिचे अश्रू पुसत चेहरा नीट करते आणि दरवाजा ओपन करते. पण तिच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होतं की ती खूप रडली आहे. समोर आई असतात. आईला समजतं ती रडली आहे. ईशा, काय झालं, तू का रडते आहे? वंदनाताई तिची काळजी करत विचारतात. ईशा खाली पाहत, ते मला आईची आठवण येते. ईशा खोटं सांगते. वंदनाताई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा आठवण तर येते, पण तुला होईल हळूहळू सवय. काही वेळेस आठवण येईल, पण तू इथे रमायला लागले की बरोबर ॲडजस्ट होशील. बरं, अनिरुद्ध आला होता ना? ईशा मान हलवून हो म्हणते. नंतर माझ्याकडे आला होता. मला म्हणत होता ईशाने साडी नाही घातली तरी चालेल, म्हणजे तुला आवडत असेल तर तू घालू शकते साडी, पण अनिरुद्धचं असं म्हणणं आहे की तू घरी ड्रेस, लेगिन्स, टॉप तुला जे आवडेल ते घालू शकते. रोज रोज साडी नेसायची गरज नाही. बघ तुझ्या नवऱ्याला किती काळजी आहे तुझी. आणि तुला काही खायला हवं आहे का? ती घाबरून, ते मला चहा हवा आहे. बरं, मी जॉनकडे पाठवते. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा अजिबात घाबरू नकोस. हे घर तुझं आहे आणि जेवढा अधिकार अनिरुद्धचा आहे तेवढा तुझा पण आहे, समजलं ना? ती मान हलवून हो म्हणते. बरं, मी जाते आणि तुझ्यासाठी चहा पाठवते. आणि त्या निघून जातात. ईशा बेडवर बसून, अजून पुढे जाऊन तुझ्या आयुष्यात काय होणार आहे हे देवालाच माहिती. तोच जॉन तिच्यासाठी चहा घेऊन येतो. ती चहा पिते. आता तिला बरं वाटत होतं. विचार करत तिचा डोळा कधी लागतो तिला पण कळत नाही. सकाळी पूजा असल्याने सगळे लवकरच उठले होते. काही वेळाने पूजा चालू होते. ईशा सगळं काही मन लावून करत होती, पण अनिरुद्धला असे झाले होते कधी ही पूजा संपते आहे. आज ती रेड कलरच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. अनिरुद्ध तर पूजा करताना तिलाच पाहत होता. केसांचा अंबाडा पाडलेला, कपाळी टिकली, भांगामध्ये कुंकू, डोळ्यात काजळ, नाकात नथ, ओठांवर लाल लिपस्टिक, गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र, खूप नाजूक आणि निरागस दिसत होती. तसा आपला हिरो पण काही कमी नव्हता. जेलने सेट केलेले केस, जिममध्ये जाऊन कमावलेली बॉडी, रंगाने तिच्यासारखाच गोरा, पण रेड कलरच्या शेरवानीमध्ये खूप हँडसम दिसत होता. त्या दोघांची जोडी एकदम परफेक्ट दिसत होती. पूजा निर्विघ्नपणे पार पडली. दोघांनी जोडीने मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. एक एक करून पाहुणे सगळ्यांना भेटून घरी जात होते. आता फक्त घरातील मंडळी होती. अनिरुद्ध त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि ऑफिसचं काम करत बसला. त्याला मनात काहीतरी विचार आला आणि त्याने आईला बोलावले. हा बोल अनिरुद्ध, का बोलावले आहे?
आई, आता माझं लग्न झालं आहे आणि तुझी पण इच्छा पूर्ण झाली आहे, तर मी जसं सांगेल तसं माझ्या बायकोने माझं ऐकलं पाहिजे. मला काय काय खायला आवडतं, कोणत्या वेळेला काय पाहिजे ते ईशाला रेखाताई आणि जॉनकडून समजावून सांग. कारण आता ती माझी बायको आहे आणि नवऱ्याला काय लागतं हे तिला पण माहिती पाहिजे ना. अरे ती लहान आहे अजून आणि लग्न होऊन कालच घरात आली ना आपल्या, मग एवढी काय घाई आहे तुला? आई, मी तुला असं म्हणत नाहीये की तिला आतापासून काम करायला सांग आणि घरातील काम करायची तिला काही गरज नाही, पण मला आता आल्याचा चहा पाहिजे आहे आणि तो पण तिने बनवलेला. म्हणजे तिला जॉनला विचारायला सांग कसा चहा लागतो ते. अनिरुद्ध, तिला आराम करू दे, मी जॉनला सांगते तुझ्यासाठी चहा बनवायला. अनिरुद्ध एकदम जोराने ओरडत, आई जेवढं सांगितलं तेवढं कर, नाहीतर मी स्वतः सांगतो तिला चहा बनवायला. शांत हो, मी सांगते तिला. आणि त्या निघून गेल्या. काही वेळाने ईशा चहा घेऊन रूममध्ये आली. रूममध्ये यायला खूप घाबरत होती, पण हिंमत करून ती आत आली. तिला भीती वाटत होती की आता पण त्यांनी किस केलं तर. हळूवार आवाजात ती, अहो आल्याचा चहा आणला आहे. आणि त्याच्यासमोर कप पकडला. त्याने कप घेतला आणि चहा पिऊ लागला. एक सिप घेतल्यानंतर तिच्याकडे पाहत, तू बनवला? ती घाबरून, हो बायको, चहा छान बनवला आहे, आवडला मला, अगदी तुझ्यासारखाच गोड आहे. तो डोळे मिचकावत तिच्याकडे पाहत बोलत होता. त्याने पूर्ण चहा पिला आणि उठून तिच्यासमोर येऊन उभा राहिला. ती तर घाबरून खाली पाहत होती, त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत नव्हती तिच्यामध्ये. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, बायको का घाबरतेस मला, मी तुला खाणार नाहीये. आणि बायको मला वाटतं तू फक्त माझ्याजवळ राहावं आणि मी जे सांगेल ते ऐकावं. त्याचं बोलणं ऐकून ईशाला वाईट वाटतं. ती त्याच्याकडे पाहत हिंमत करून, मी लग्नाची बायको आहे तुमची, नाही की कामवाली बाई. तिचं बोलणं ऐकून तो तिच्या डोळ्यात पाहत, आता जे बोलली ते पुन्हा बोल एकदा बरं. ती काहीच बोलत नाही, शांत बसते. तो तिच्या गालावरून हात फिरवत, आता तूच म्हटली ना लग्नाची बायको आहे, मग बायको नवऱ्याच्या गरजा पूर्ण करते, त्या कर ना. आणि त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तिला घट्ट मिठी मारली. हे बघ, माझ्यासमोर आवाज चढवून बोलायचं नाही आणि आज पूजा होती म्हणून साडी नेसली ते ठीक आहे, पण उद्यापासून ड्रेस किंवा टॉप घालायचे, समजलं? ईशा तर शांतपणे ऐकत होती. आता तिची बोलायची पण हिंमत नव्हती. तो तिच्या कानात हळूच बोलला, बायको आज आपली मधुचंद्राची रात्र आहे, तर तयार राहा. एवढं बोलून तो तिच्यापासून लांब झाला आणि त्याचं काम करू लागला. ईशाचे डोळे काठोकाठ भरून आले होते. तिने ते पुसले, नॉर्मल झाली आणि खाली निघून गेली. ईशा आणि अनिरुद्धच्या आयुष्यात पुढे काय होतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.